युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आणि आता इंजिनियर म्हणतं मला बीसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बापो चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देते अरे घर देत का घर अरे कोणी घर देत अरे घर रे घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ अरे, अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ दे रेवा माझा पंचायत समितीला आणि मनमानी कारभार चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओ सांगितलं कोणी गरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून साधे पैसे शिवोला देऊ साधे दे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे दे पैसे कलेक्टर ला देऊ अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊन सर घर कुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याल दोन रुपये द्यावं दो सर द्या गरी शेतकरी गरीब या सर जाओ पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये जाओ सर द्या घर बांधला सर जाओ पैसे द्याव घरकुला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपये द्या घरकुला गरीबांच्या द्याव सर पैसे नाही गरीबांच्या शेतकऱ्याला द्याव सर तुम्ही द्याव सर दोन रुपये

मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दो रुपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई अरे भाई इंजीनियर मांग रहा है यार यार। दे दे, यार। दे भाई वीडियो मांग रहे यार पैसे दे दे भाई दो रुपए तुम्हारे कुल आ आ में घरपुल नहीं आया क्या मांग ना पैसे मांग ना अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे यार यार दे दो जाऊ पोलीस निरीक्षक साहेबांना त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ <laughs> दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ घरकुल वाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देतो का दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचं भाऊ भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ऑर्डर दिली आहे ना भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो शेतकऱ्यांसाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनिअर रोजगारसेवका सोबत मिळून पैसे वागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपला पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપિયા માય ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કા દેતા કા દોઢ રૂપેનીયર માય એ દોઢ રૂપિયા દેતા કા મા હા ગરકુલા પૈસે માગુ રહે घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा त्याला कमी पहिले ना हा ना माय का वीस रुपये देतो का दहा रुपये दोन रुपये देतो का अरे अरे इंजिनिअरला

देता पोलीस स्टेशन कोण येतात भाऊ दोन रुपये देता का, <laughs> का भाऊ इंजिनियरला ला द्यायचे ना भाऊ

पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ भाऊ आमदार खुर्चीवर बसले भाऊ आमदार खुर्चीवर बसले कल्याणकाळे साहेब इकडं अनुराला अनुरा ताई साहेब आणि इकडं घरकुलाला पैसे मागू राहिले तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान तुमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलिस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये दे दे देतं का भाऊ इंजिनियरला ला बीडिओ दोन रुपये देता का सीओला विभागायुक्तला दोन रुपये देतं का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आला भाऊ बीचूचा फोटो नाही म्हणता भाऊ नागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल काढलं भाऊ भाऊ देतं का दहा रुपये द्यायला लागला भाऊ भाऊ दार पाहिला धन्यवाद धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे माग इंजिनियर इंजिनिअर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे फोटो पैसे द्या या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन

सर हो सर मी एवढं आणि राग आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळवरचा लोणी आहे सर त्याला अभिना देऊन सराव आहे का साहेब आहेत कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का तुम्ही कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा, जा सर दोन दोन सर दोन दोन जा सर कोणी शेतकऱ्याला सर इंजिनियर व्हिडीओला देऊ सर आपण सीओला देऊ सर, सर द्या सर सर, सर।, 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 सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालं सर अजून मला पैसे लागतो सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर भीक द्या इंजिनिअर देतो सर व्हिडीओला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर

तक्रार दिली सर काही फरक पडेल ना सर बीक मारून जमा करून सिओ ला देऊ सर कलेक्टर ला देऊ शिवागी आयुक्त ला देऊ सरकार बसून सर मी जाऊन घेतो नाही सर कसं झालेलं आहे माझ्या नाही आले अजून तालुक्यात कुठले म्हटलं बिस्किट बांधले ना सर बिस्किट बांधलं ना घरावर शिलाब टाकला ना तर द्या म्हणते हे आहे नाही म्हणते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो ना सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये बसतो सर मी बस सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर, सर। টাকা <laughs> ও कंप्लेंट करत आंदोलन केलं तुम्ही नाव आलं सर मग नाव आल्या औषध घर बांधलं वाऱ्या वाजवाच्या पावसाचं आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनिटं असलं तरच पैसे निकाल जायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणतो शेतकरी किती किती दहा वर्ष इतकी आहे पण चलक्यात आता भ्रष्टाचार चालू आहे